अभिनेत्री swanandi tikekar तिच्या लग्नामुळे चांगली चर्चेत आली आहे. स्वानंदी व आशिष यांचा विवाह सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. स्वानंदी व आशिष यांच्या लग्नातील फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घालताना पाहायला मिळत आहेत. या दोघांचा लग्नातील पारंपरिक लुकही लक्षवेधी ठरला. नुकताच स्वानंदी व आशिषचा रिसेप्शन लुक समोर आला आहे. या रिसेप्शन लुकमध्ये स्वानंदीने लाल रंगाची सुंदर साडी नेसली आहे. त्यावर हिरव्या रंगाची ज्वेलरी परिधान केली आहे, तर आशिषने काळ्या रंगाची शेरवानी परिधान केली आहे. स्वानंदीने रिसेप्शनच्या लुकमधील हा गोड फोटो तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करत त्यावर कॅप्शन देत म्हटलंय, I found my love story in you, love you my forever. तर या पोस्टवर चाहत्यांनी व कलाकारांनी लाईक्स व शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.